एक दिवस 100% असणार. नींद चैन को त्यागो तुम, नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे. माझी आर्थिक मी छोटासा व्यवसाय करून राजकारणात काम करतो. हे बघा, सर्वात जास्त मेहनत ही राजकारणात आहे. पण आताच बदल झालं राजकारण, ह्यामुळं नवीन तरुणांमध्ये, नवीन येणाऱ्या पक्ष संघटनेत सामाजिक काम करण्यात, राजकारणात प्रवेश करत असताना सामाजिक कामाची आवड असलेल्या नवतरुणांमध्ये एक नैराश्य आहे. 2019ची निवडणूक आपण सगळ्यांनी पाहिली, त्याच्यात मी थोडासा अस्वस्थ झालो, कारण उद्याच्याला महाविकास आघाडीचं सरकार म्हणजेच शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव साहेबांची शिवसेना आणि काँग्रेस ही तिन्ही मिळून शिवाजी पार्कवरती शपथ घेणार होते. सगळं मैदान सज्ज झालं होतं, सगळं झालं होतं आणि रातोरात मी तर संध्याकाळी आरामशीर झोपलो. माझा मित्र PSI आहे नवी मुंबईला, त्यांनी मला फोन केला पहाटे 6ला. मी 1-2 फोन उचललाच नाही. मग नंतर म्हटलं काय असेल एमर्जन्सी म्हणून उचलला फोन, तर त्यांनी मला म्हणला, साहेब एक वेळेस टीव्ही लावून बघा. मी 6ची वेळ होती, टीव्ही लावलो, मी शॉकिंग झालो, हँग होतो दिवसभर हँग, की आपण राजकारणात आहोत पण असं जर राजकारण चाललं, वैचारिक इथं काही राहिलंच नाही. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली होती, कुठली काही विचारसरणीच नव्हती. मी 1-2 तास हँग होतो टीव्ही समोर, काही समजतच नव्हतं, काही उमजतच नव्हतं की आपण ज्या क्षेत्रात काम करत असू ह्या क्षेत्रात अशा जर गोष्टी करायला तर लोकांना आपण सांगणार काय, लोकांपाशी जाणार काय, लोकांपाशी आपण मतदान मत करा म्हणून भीक मागणार काय. ह्या समस्या खूप होत्या. पण ती सरकार 2-2.5 दिवस चाललं, नंतर परत शिवसेना म्हणजेच उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले. पण तिथून पुढं मी आता ह्या 4-5 वर्षात पाहतोय की येणाऱ्या तरुणामध्ये राजकारण हा विषय म्हणला की त्यांना नकोसं वाटतं, कारण कधी काय होईल काय माहीतच नाहीये. पण तुम्हाला राजकारणात तुम्हाला बदलायचं असेल, राज्य, देश किंवा तुमचा प्रभाग, आमदारकीचा विभाग असेल, खासदारकीचा, तुम्हाला चेंजेस हवे असतील तर तुम्हाला त्या क्षेत्रात यावं लागेल, त्याच्यातली असलेली कहाणी बाहेर काढावी लागेल, तरच शक्य आहे. बाहेर राहून तुम्ही नावं ठेवून चालणार नाही. तुमचा प्रॉब्लेम असा आहे की बाहेरूनच सांगायचं, आतमध्ये यायचं कुणी. जेव्हा तुम्ही आतमध्ये येताल, सिस्टमला हात घालतात, तुमच्या घरात येणाऱ्या दुधापासून, तुमच्या घरात येणाऱ्या भाजीपासून, तुमच्या मुलांच्या शिक्षणापासून सगळे रेट, सगळ्या गोष्टी ही राजकारणी ठरवतात.
आपण फक्त 2 मिनिट म्हणतो गॅस वाढला, भाज्या वाढल्या, दूध वाढल्या, मुलांच्या फी वाढल्या. मग तुम्हाला ती त्याच्यात सुधारणा करायची असेल तर तुम्हाला त्या क्षेत्रात यावं लागेल आणि लोकशाही मार्गाने ते ऑप्शन आहेत, ती तुम्हाला पर्याय शोधायचे नाही. आज मी गेली 2010 पासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत काम करतोय. मित्रांनो, माझी काही राजकारणात माझी पार्श्वभूमी नाहीये, माझ्या घरातून कुणी राजकारणात नाही, मी सामान्य कुटुंबातला आहे. माझे वडील शेती करतात, आई शेतमजूर आहे, शेतातला उदरनिर्वाहावरती आमचा सगळा परिवार चालायचा. पण काही कारणास्तव त्या शेतीत भागत नसल्यामुळं मी पुणे या शहरात आलो आणि पुणे या शहरात आल्यानंतर शिक्षण फार कमी असल्यामुळं मी बेरोजगारी आणि हेल्पर म्हणून विविध कंपन्यात काम करत होतो. काम करत असताना मला आढळलं की आपले मुलं 8 तास 12 तासच काम करू शकतात आणि आपल्या मुलांना 100 रुपये हजेरी असायची त्या काळी, आणि UP आणि उत्तर प्रदेशी परप्रांतीय लोक 60 रुपयात 12 तास काम करायचे. मग एक साधारण कोणताही कॉन्ट्रॅक्टर असला तरी तो एक ठरवायचा की बाबा 60 रुपयात जर हा माणूस 12 तास काम करतो ना, 8 तासात 100 रुपये देऊनही कामाला कॉयकून कॉयकून कुदतोय किंवा नको म्हणतोय. मग ही स्पीड जास्त वाढत गेलं आणि त्या काळातच महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच सर्वे सर्वा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी परप्रांतीयाविरुद्ध 2008ला खूप मोठं आंदोलन उभा केलं. महाराष्ट्रातून परप्रांतीय लोक माघारी पाठवण्यात आले आणि ती जी माझ्यासारख्या असंख्य तरुणामध्ये जी कंपनीमध्ये काम करत होते, जी इतर व्यवसायामध्ये काम करत होते, त्यांच्या मनात खतखत होती.